तर नमस्कार मित्रांनो, मी mukunda gurnule तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही आलेलो होतो मसली येथील शंकरपटामध्ये. तर मसलीच्या शंकरपटामध्ये आज या सरांची जोडी विजय झालेला आहे. पण हे जे जोडीचे जे सेवा करणारे जे आपल्यासोबत जोडीची सेवा करणारे माणसा म्हणजे सर आपल्यासोबत आहेत. तर तुमचा
नमस्कार मित्रांनो, मी mukunda gurnule तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Zadipatti minghari या YouTube चॅनलवर. अजून तुम्हाला व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलमध्ये जाऊन व्हिडिओ सेक्शनमध्ये आपल्या झाडीपट्टीमधील नवनवीन कार्यक्रमांचे व्हिडिओ उपलब्ध आहे, तर तिथे जाऊन तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. व अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व सबस्क्राईब केल्यानंतर महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा, जेणेकरून आपल्या झाडीपट्टीमधील संपूर्ण कार्यक्रमांचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील.
परिचय द्या.
माझा परिचय असा आहे, तुकाराम मंगू कांबळे, बोरजा, तहसील अर्जुनी मोरगाव, जिल्हा गोंदिया.
हां हां हां
मी 25 वर्षापासून बैलाची देखभाल करत आहो आणि स्वतः जोडी पाळवत आहो आणि स्वतः शिकवते आहो.
हां हां हां. आता तुमचा परिचय द्या.
मी लाखांदूर
नाव सांगा, नाव.
तालुका.
कचरू काशीरामजी टोंडरे. मी बैलांची आपल्या मालकाच्या पूर्ण पोराच्या वध्य करतो आणि 30 वर्षा झाले पालन पोषण त्यांचा करतो.
हां हां.
मालक माझ्या भरोश्यावर सोडतात, त्यांना मी लेकराच्या पालवतो आणि मी मालकांचा आभार मानून त्याची सेवा करतो.
म्हणजे आपल्या घरातील सदस्यासारखे तुम्ही बैलांची सेवा करता.
हां हां.
तर तुम्हाला हा बैलाचा छंद म्हणजे शंकरपटाचा छंद कोणत्या वयामध्ये लागला?
मला कमीत कमी 25 वर्षात
25. हां हां.
मी स्वतः बैल हाणं पहिले आणि बैलही सोडत आणि बैलाच्या सेवाही करत आणि मी 10-5 पटा बैलही आपलं चालवलो.
हां हां. आता तुम्हाला छंद जो आहे शंकरपटाचा हा कोणत्या वर्षी लागला?
जवळजवळ 20-25 वर्ष झाले साहेब.
25 वर्ष तुम्हाला आज झालेले आहे.
हां हां. मी स्वतः शेकडा चालवतो, आपलं बैल स्वतः जोडी पालवतो आणि सेकंदला चालवतो.
हां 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 हां. म्हणजे आता शंकरपट याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आम्हाला शंकरपटामध्ये आपण सेकंदच्या जोड्या चालवतो पहिल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी डबल जोडी सेकंद कापून जोड्या चालवतो आणि बैलाची वच पाणी व्यवस्थित करतो.
हो.
त्याला खाद्य तो लागणार तो खाद्य आम्ही चालतो.
म्हणजे पूर्ण बैलांची सेवा तुम्ही करत असता.
हो.
तर तुम्ही आता काय सांगाल आजच्या जोडीबद्दल? आजची जिंकली तर तुम्हाला आनंद झाला असेल, काय सांगाल?
बाबा, आम्हाला आनंद होणारच आहे.
काय सांगाल आता तुम्ही?
हां, आमची जोडी आमच्या <clears throat> एक महिना झाला त्याची मेहनत करत आहो, आपण खुराक पाणी देत आहोत, त्यांची दूध पाणी सर्व खाद्य देऊन त्यांना आम्ही पटात हकाललो आणि आमची जोडी विजय झाली आहे, याबद्दल आम्ही धन्यवाद मानतो.
हां हां हो हां हां. तर सांगा तुम्ही बैलांची तुम्ही सेवा करत असता याबद्दल सांगा आता.
मी आनंद आहे, आता खुशी आहे. मी आपल्या बैलांची फार सेवा करतो आणि माझा मालकही लेकराजेवणी त्यांची पालनपोषण करवते आणि मालकही त्यांची सेवा करते.
हां हां.
आज मालकही खुश आहे आणि मीही खुश आहे आणि मला आनंद आहे. आणि 3 महिन्यापासून मी येथे आपल्या पालीत त्यांची जोपासना करत आहे.
आणि आपल्या शेतकऱ्यांचा आवडता छंद म्हणून आपण शंकरपटाकडे बघत असतो, तर याबद्दल तुम्ही काय सांगाल?
कास्तकाराची खुशी आहे.
आमच्या कास्तकाराला कुठे जायला भेटत नाही आणि काम खाली असल्यावर हे बैलाचं आपण मेहनत करून त्यांची <clears throat> पट हकारतो.
हो.
तर आम्हाला आणि आमच्या दोन, आम्ही ह्या मछलीपटामध्ये दोन खेळ काढले, दोन्ही खेळ विजय झाले आमचे, त्याच्यामध्ये आम्ही आनंद आहोत.
हां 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 तर मित्रांनो, आपण जी जोडीची सेवा करणारे जे माणसं असतात त्यांची आपण मुलाखत घेतली. आता पुन्हा वेळ भेटू की जोडी मालक आणि जे ड्रायव्हर असतात त्यांची संपूर्ण मुलाखत घेऊ. तर तुम्हाला अशा पद्धतीचे व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्या YouTube चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तुम्हाला
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी Zadipatti minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.